जी, आमचे प्रमोद खोब्रागडेजी, माझी पत्नी महिला आघाडीच्या मार्गदर्शिका रंजना ताई कवाडे, महिला आघाडीच्या नेत्या आमच्या सुनबाई प्रतिमा जयदीप कवाडे, मंचावर विराजमान समस्त नेते मंडळी आणि उपस्थित माता भगिनींनो, बांधवांनो, जयदीपच्या दोन्ही मुली या ठिकाणी आहेत, निर्जयी आहे आणि अस्मिताई आहे. जय भीम, जोरात जय भीम.
हॅलो.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. छान बसा. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश परेशान आहे. महापुराचं थैमान सर्वीकडे आहे. अनेक राज्यातील अनेक शहरं पाण्यामध्ये बुडालेले आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील महापुराचा हा महाप्रकोप सुरू आहे. लक्षावधी शेतकऱ्यांची लक्षावधी शेती पाण्याखाली गेलेली आहे. हातातोंडाशी आलेलं पीक या पुरामुळे नष्ट झालेलं आहे. अशी परिस्थिती आहे. तरी पाऊस काही थांबत नाही. आज कशी काही मेहरबानी केली माहीत नाही, थांबला थोडा, येता येता थांबला. पण बाबासाहेब म्हणतात, आबानदादा म्हणतात, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, वादळ वारा ऊन पाऊस बुडीना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. आपण दाखवून दिलं, कोणत्याही प्रकारचं संकट आलं की त्याच्याशी मुकाबला करायचा, ही बाबासाहेबांची शिकवण आहे, ही भगवान बुद्धाची शिकवण आहे, ही ज्योतिबा फुलेंची, शिवरायांची शिकवण आहे, ही शाहू महाराजांची शिकवण आहे. त्यांचाच वारसा घेऊन, त्यांचाच आदर्श घेऊन, त्यांचाच विचार घेऊन पीपल्स रिपब्लिकन पक्षाची वाटचाल सुरू आहे. जास्त काही बोलायचं नाही आहे. आमच्या सर्व नेत्यांनी अनेकांना बोलायची संधी नाही मिळाली, पुन्हा केव्हा पाऊस कोसळेल काही सांगता येत नाही. त्यामुळे आपल्या पक्षाने काही निर्णय घेतलेले आहेत. एक तर अनुसूचित जातीचं, दलितांचं जे आरक्षण आहे त्याचं वर्गीकरण करण्याचं महाराष्ट्र सरकारने ठरवलेलं आहे, ए बी सी डी. त्यामुळे जर आपल्या आरक्षणाचं वर्गीकरण झालं आपल्या दलितांची जी एकजूट आहे ती एकजूट नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. दलितांमध्ये बेकी माजावी, दलितामधल्या वेगवेगळ्या जाती एकमेकाशी भांडत राहाव्या यासाठी त्यांनी हे वर्गीकरणाचा, आरक्षणाचा वर्गीकरणाचा घाट घातलेला आहे. या महाराष्ट्राच्या सरकारला आपल्या सर्वांच्या साक्षीने आम्हाला सांगायचं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये अनुसूचित जातीचं वर्गीकरण आम्ही होऊ देणार नाही. आणि हायकोर्टाने जरी सांगितलं तरी पुन्हा आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन हायकोर्टाने निर्देश दिलेलं दलितांचं आरक्षणाचं वर्गीकरण आम्ही थांबवल्याशिवाय राहणार आपला पहिला प्रश्न आहे. या संदर्भामध्ये योग्य ती वाटचाल पक्ष करत आहे. आमच्या बेरोजगार युवकांना हाताना काम मिळायला पाहिजे, महागाई वाढून राहिली ती थांबली पाहिजे. आता जी एस टी कमी केला म्हणतात सरकारने, कोणाचा कमी केला? मोटार, स्कूटर, टी व्ही ज्या महागड्या वस्तू आहेत त्यांचा जी एस टी कमी केला. आणि हातातोंडाशी आमची गरीब जनता जी आहे त्यांना या जी एस टीचं जे कमी केला, कर कमी केला, त्याचा काही फायदा होणार नाही. तेव्हा सर्वसाधारण जनतेच्या जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्या जीवनावश्यक गोष्टीवरील जी एस टी कर सरकारने कमी केला पाहिजे, ही आपली मागणी आहे. सर, महाराष्ट्रामध्ये जो महापूर आला, अनेक जिल्हे उद्ध्वस्त झाले, शेतकरी उद्ध्वस्त झाला. आपल्या पक्षाची मागणी आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं पंचनामे नंतर करा, आधी त्यांना मदत करा. कमीत कमी प्रत्येक शेतकऱ्या, पीडित शेतकऱ्याला, जो उद्ध्वस्त झाला शेतकरी त्याला कमीत कमी एक हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान सरकारने दिलं पाहिजे, आपल्या पक्षाची मागणी आहे. शेतकरी जगला तर आपण जगू ना. शेतकऱ्यांना सन्मानाने जगवणं आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लवकरात लवकर कोणत्याही प्रकारच्या अडचणी न सांगता सरकारने आर्थिक मदत केली पाहिजे. कमीत कमी पन्नास हजार रुपयाची अनुदान सरकारने दिलं पाहिजे, ही आपल्या पक्षाची मागणी आहे. आणखी चरणदास काय आणखी? हे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की सरकारने ज्या अनेक प्रकारच्या योजनांची घोषणा केली त्या फक्त कागदावरच राहतात. सरकारने आता कामगारांचे नवीन कायदे केलेले आहेत. जुने कायदे रद्द करून एकच कायदा आणला. त्यामध्ये पण आता नवीन सरकारने एक सूचना केलेली आहे. आधी आमचा कामगार, आमचा कष्टकरी आठ तास काम करायचा, दिवसातून आठ तास काम करायचा, बारा तास काम करावं लागेल.
हे देखील थांबलं पाहिजे. ही कामगारांची पिळवणूक थांबली पाहिजे. यासाठी देखील आप आपला पक्ष प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. बहुतेक नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुका होतील, त्याच्या तयारीला आपण लागलं पाहिजे. कदाचित जानेवारीमध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका होतील, लागले पाहिजे. आपले एकनाथ शिंदेजींच्या शिवसेनेसोबत आघाडी आहे, युती आहे. आपण बघू, प्रयत्न करू आपल्या पक्षाला जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपलं प्रतिनिधी मिळाला पाहिजे. भीक नको आम्हाला, दया नको, मेहरबानी नको. तर पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा वाटा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मिळाला पाहिजे, आपली स्पष्ट मागणी आहे. ते जर झालं नाही तर पुढे काय करायचं याचा निर्णय पक्ष घेणार आहे. याशिवाय आपल्या जीवाभावाचा प्रश्न जो सध्या आपल्याला सतावता येतो म्हणजे बुद्धगयेचा महाबोधी महाविहाराची मुक्ती. एक चांगली घटना घडली. आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आग्र्यापासून दिल्लीपर्यंत पैदल मोर्चा काढला होता, मुक्ती मोर्चा काढला होता. हजारो भीमसैनिकांच्या सोबत आग्र्यापासून दिल्लीपर्यंत पायी पायी चालत गेलो. काय मागण्या होत्या? पहिली मागणी होती मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं पाहिजे, ही पहिली मागणी होती. आणि दुसरी मागणी होती बुद्धगयेचं महाबोधी महाविहार हे भारतीय बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, दुसरी मागणी होती. तेव्हापासून कोणत्या ना कोणत्या पद्धतीने बुद्धगयेचा महाबोधी महाविहार पंडित पुरोहितांच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे अशी सातत्याने आपली मागणी आहे. आणि आनंद एका गोष्टीचा वाटतो की संपूर्ण देशभर अशा प्रकारचे आंदोलन सुरू आहे. बुद्धगयेचा महाबोधी विहार, महाबोधी महाविहार हे भारतीय बौद्धांच्या ताब्यात मिळाले. मला सांगा, तुम्ही कोणीतरी सांगा बघ, मुसलमानांच्या मशिदीचा मालक मुसलमान असतो, ख्रिश्चन लोकांच्या चर्चचा मालक ख्रिश्चन असतो, जैन मंदिराचा मालक जैन धर्मीय असतो, हिंदू मंदिराचा मालक हिंदू असतो. आणि दुर्दैव असं की बौद्धांचा महाविहाराचा मालक मात्र बौद्ध नाही आहे. पाहिलं जगामध्ये असं काही आपण न्याय मागतो आहोत, भीक नाही मागत. अनागारिक धम्मपालजींनी एकशे सत्तावीस वर्षापूर्वी आंदोलन सुरू केलं.
बी टी ॲक्ट रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी महाविहार भारतीय बौद्धांच्या ताब्यात मिळाला पाहिजे. त्याचं स्वामित्व, त्याचं संचालन, त्याचं व्यवस्थापन हे सर्व बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. ही मागणी आपली आहे. आणि एका गोष्टीची या ठिकाणी घोषणा करावीशी वाटते की या संदर्भामध्ये अनेक संघटनांनी आंदोलनं केली, ठिकठिकाणी आंदोलन, अनेक राज्यामध्ये आंदोलनं झाले, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यात आंदोलनं झालेत महाबोधी महाविहार मुक्तीसाठी. पण आता अशी छोटी छोटी आंदोलन करण्याच्या ऐवजी मुंबईमध्ये तीनदा बैठकी झाल्यात आणि आनंदाची गोष्ट अशी की राजकारणामध्ये जे रिपब्लिकनवाले किंवा बाकीचे लोक एकत्र येत नाही, पण त्या निमित्ताने महाबोधी महाविहार मुक्तीच्या बैठकीसाठी रिपब्लिकन पक्षाचे सर्व छोटे मोठे गट, धार्मिक संघटना, धर्म संघटना, स्वयंसेवी संघटना सर्व एकत्र आल्यात आणि निर्णय घेतला की येत्या चौदा ऑक्टोबरला मुंबईमध्ये आझाद मैदानावर विराट अशा प्रकारचा महाबोधी महाविहार मुक्ती मोर्चा काढायचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या मोर्चामध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे, कारण हा आपल्या अस्मितेचा, आपल्या अस्तित्वाचा, आपल्या धर्माच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. यासाठी चौदा ऑक्टोबरला मुंबईमध्ये जो विराट विशाल अशा, आणि त्यामध्ये सर्व पक्षाचे नेते होते, आठवले साहेब होते, राजेंद्र गवई साहेब होते, इतर सर्व रिपब्लिकन पक्षाचे छोटे मोठे नेते, खोब्रागडे गटाचे होते, विविध संघटना होत्या. म्हणजे रिप लहानापासून तर मोठ्यापर्यंत जेवढे काही रिपब्लिकन गट आहेत सर्व होते त्या ठिकाणी. नानासाहेब इंदिसे त्या ठिकाणी. तेव्हा चौदा ऑक्टोबरला महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी एक कृती समिती तयार केली आपण, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कृती समिती. या कृती समितीच्या वतीनं आपला हा मोर्चा निघणार आहे. नेता जनता नेतृत्व करेल, जनतेच्या पाठीशी आम्ही सोबत राहू. कोण नेतृत्व करेल हा महत्त्वाचा प्रश्न नाही, कोण नेता बनतो महत्त्वाचा प्रश्न नाही आहे. फक्त बौद्ध जगातील बौद्धांचं श्रद्धास्थान असलेलं महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे, पंडित पुरोहितांच्या ताब्यातून मुक्त झालं पाहिजे. तिथे काय काय चालतं माहिती आहे तुम्हाला? मी दोन दिवस आंदोलनामध्ये होतो महाबोधी महाविहाराच्या बुद्धगयेला, सोळा आणि सतरा एप्रिलला. चौदा एप्रिलला दिल्लीची बाबासाहेबांची जयंती करून मी सोळा आणि सतरा एप्रिलला महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलन सहभागी झालो. दोन दिवस होतो त्या ठिकाणी. आकाश लामाजी वगैरे त्या ठिकाणी होते, अनेक भिक्षू होते, अनेक महाराष्ट्रातून जास्तीत जास्त कार्यकर्ते त्या ठिकाणी आले होते. ही मी महाबोधी महाविहारामध्ये जेव्हा गेलो तिथे काय चालतं? तिथे बुद्धाचं काहीच चालत नाही. तिथे पिंडदान केलं जातं. पिंडदान म्हणजे कवळा येतो शिवतर पिंडाला, तिथे चालतं. म्हणजे जे बौद्ध धर्माच्या विरुद्ध जे काही आहे ते सर्व त्या ठिकाणी चालतं बुद्ध विहारामध्ये. महाविहारामध्ये जाताना पाच मूर्त्या आहेत, पाच मूर्त्या. तिथले पंडे पुरोहित सांगतात की ते पाच पांडव आहेत. झाकून ठेवलं आहे, त्याला कापड झाकून ठेवलं आहे, ते उघडून दाखवत नाही. म्हणजे संपूर्ण जगातील बौद्धांचं श्रद्धास्थान असलेलं महाबोधी महाविहाराचं विकृतीकरण सुरू आहे. विकृतीकरण हे थांबलं पाहिजे. अनेक वर्षापासूनचा संघर्ष सुरू आहे. अनागारिक धम्मपालजींनी हे युद्ध सुरू केलं. आपण त्या युद्धाचे सैनिक बनून कोणत्याही परिस्थितीत, आकाश कोसळो की धरती दुभंगो, वादळ हो का तुफान हो, पण बुद्धगयेचा महाबोधी विहार आम्ही पंडित पुरोहितांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, हा संकल्प आपण सर्वांनी करूया. आजच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या अधिवेशनाचा मुख्य हेतू हाच आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त, मुंबईचा मोर्चा झाला की दिल्लीचाही मोर्चा जाऊ, देशाच्या प्रधानमंत्र्यांना भेटू, त्यांना सांगू, तुमचं म्हणता मोदीजी आप तर काय तर सबका साथ सबका विकास सबका विश्वास ही घोषणा तुम्ही देता आपल्या भाषणातून. सबका साथ सबका विकास और सबका विश्वास की बात अगर आप करते हो तो बौद्धों के विश्वास की बात क्यों नहीं करते आप? बौद्धों के श्रद्धा की बात क्यों नहीं करते? आप अयोध्या में जाके पूजा करते हो, अच्छी बात है, लेकिन बौद्धों को महाबोधि महाविहार जाने की और उनकी वंदना करने की इजाज़त क्यों नहीं दी जाती? म्हणून आम्हाला सर्वांचं सांगणं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये बुद्धगयेचा महाबोधी विहार हे बौद्धां आमची मालकी आम्हाला पाहिजे, आमचं व्यवस्थापन आमचं पाहिजे, त्याचं नियंत्रण आमचं पाहिजे, त्याची सगळी व्यवस्था आमच्याकडे बौद्धांकडे पाहिजे. म्हणजे बौद्धांच्या रीतीनं त्या ठिकाणी मंदिराची वाटचाल होईल, बुद्धविहाराची वाटचाल होईल असं आपल्याला वाटतं. आणि म्हणून मित्रांनो, आजच्या ह्या प्रसंगी अधिक न बोलता आपल्या सर्वांना माझी विनंती, हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रात गेला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये बुद्धगयेचं महाबोधी विहार भारतीय बौद्धांच्या ताब्यात मिळाला पाहिजे. आणि जो एकोणीसशे एकोणपन्नासचा बुद्ध विहार व्यवस्थापन कमिटी कायदा जो आहे हा कायदा रद्द झाला पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार मिळालं पाहिजे. यासाठी जे चौदा ऑक्टोबरला दिवस कोणता आहे बघा, तेरा ऑक्टोबरला नाशिक जिल्ह्याच्या येवले मुक्कामी बाबासाहेबांनी पहिली घोषणा केली, धर्मांतराची घोषणा केली. ते म्हणाले होते, या धर्मात मी पैदा झालो, माझ्या हातात नव्हतं, पण हिंदू धर्म कदापि मानणार नाही. ही घोषणा धर्मांतराची पहिली घोषणा तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसमध्ये येवले मुक्कामी बाबासाहेबांनी केली. आणि वीस वर्षानंतर वाट पाहिली बाबासाहेबांनी की ज्या ब्राह्मणी व्यवस्थेनं, मनुवादानं या देशातील दलितांना अस्पृश्य केलं, पाणी पिण्याचा अधिकार नाकारला, सावलीचा विटाळ केला, कुत्र्या मांजरांना जवळ केलं पण माणसांना लाथ मारली. की संस्कृती सांगते मुंगीला साखर, गाईला भाकर आणि दलितांना ठोकर, ही सांगणारी संस्कृतीला बाबासाहेब ठोकर मारली चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला. आणि सन्मानानं, स्वाभिमानानं, ताट मानाने, इज्जतीने जगण्यासाठी भगवान बुद्धाच्या धम्माची दीक्षा दिली. एवढे मोठे उपकार बाबासाहेबांनी केले. त्या चौदा ऑक्टोबरचा दिवस लक्षात ठेवून चौदा ऑक्टोबरला पुढच्या मह याच महिन्याच्या चौदा ऑक्टोबरला मुंबईच्या आझाद मैदानावर महाबोधी महाविहार बाबासाहेबांनी आपल्याला मुक्त केलं, गुलामगिरीतून मुक्त केलं, ब्राह्मणवादातून मुक्त केलं, जातीयवादातून मुक्त केलं, सन्मानाने जगण्याची संधी आपल्याला मिळवून दिली. त्याच बाबासाहेबांच्या दिलेल्या तथागताच्या बुद्धाच्या धर्माचं रक्षण करण्यासाठी आणि महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी बाबा आपल्याला मुक्त केलं ना बाबासाहेबांनी, सर्व अन्याय अत्याचारापासून, अंधश्रद्धा बुवाबाजीपासून मुक्त केलं. भगवान बुद्धाचं महाविहार जे आहे बुद्ध गयेचं ते देखील आता आपण आपल्याला मुक्त केलं. आता मुक्तपणे आपण महाविहार मुक्तीसाठी संघर्ष करण्याची तयारी ठेवावी अशी सर्वांना माझी विनंती आहे. चौदा ऑक्टोबरला आजच्या प्रसंगी अधिक न बोलता, पावसाचा काही भरोसा नाही आहे, पण ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल ते शेतकरी बिचारे पुरामध्ये सापडले असतील, शक्य असेल त्यांना आपण मदत केली पाहिजे. पक्षाच्या वतीने देखील काही मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्या त्या ठिकाणी अशा आता बीड जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, उस्मानाबाद जिल्हा आहे, असे अनेक जिल्हे आहेत ज्यामध्ये आमचा भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा आहे त्याच्यावर सापडलेला आहे, गडचिरोली जिल्हा सापडलेला आहे या महापुरामध्ये, जालना जिल्हा सापडलेला आहे. तर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला शक्य असेल त्या त्या ठिकाणी या पूर पीडित लोकांना मदत करण्याचं काम आपल्या भीमसैन्यांनी केलं पाहिजे. त्यांचे देखील आशीर्वाद आपण घेतले पाहिजे याची जाणीव आपण. शेवटी आपला पक्ष सेवा करणारा पक्ष आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा भीमसैनिकांचा पक्ष आहे आणि भीमसैनिकांची मान सदैव ताट असली पाहिजे. स्वाभिमान, सन्मान, इज्जतीनं जगण्याचा जो अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला मिळवून दिला त्याप्रमाणे आपण समाजाची मान सतत उंच राहावी यासाठी प्रयत्न केला पाहिजे. अन्याय अत्याचार होऊनच राहिले ते देखील थांबले पाहिजे, त्यासाठी संघर्ष करायची तयारी ठेवली पाहिजे. होतं काय, अन्याय अत्याचार झाला की आपले लोक पोलीस स्टेशनमध्ये जातात कंप्लेंट करायला ॲट्रॉसिटीचे कायद्यात. आता पोलीसवाले <clears throat> अत्याचार करणाऱ्याच्याच जातीचे असतात, त्याच्यामुळे <clears throat> एक तर तक्रार नोंदवत नाही, आणि तक्रार जर दलितांची तक्रार जर नोंदवून घेतली तर दुसऱ्या क्षणी दलितांच्या विरुद्ध खोटे गुन्हे दाखल केले जातात. हे चाललं. म्हणून एक गोष्ट आपण लक्षात ठेवा, बाबासाहेबांनी प्रतिकार करायला शिकवला आहे. प्रतिकार, अन्याय अत्याचाराचा प्रतिकार. आपण प्रतिकारच करतो, तक्रारच करतो. अन्याय अत्याचाराचा प्रतिकार तक्रार करण्याच्या ऐवजी आता जीवाच्या आकांताने अन्याय अत्याचार प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ठीक आहे ना, आपल्या दोन मरतील चार त्यांचे मेले पाहिजेत. ही प्रतिकार करण्याची क्षमता आपल्यात निर्माण झाली पाहिजे या दृष्टिकोनातून. कारण भगवान बुद्धाचा धम्म लेच्यापेच्या लोकांचा धम्म नाही आहे. सम्राट अशोकाने ज्यांनी संपूर्ण एशिया खंडावर राज्य केलं त्या सम्राट अशोकाचा धम्म आहे भगवान बुद्धाचा धम्म. सम्राट अशोकाने संपूर्ण एशिया खंडावर राज्य केलं. आपण त्यांचे पाईक आहोत, आपण त्यांचे अनुयायी आहोत, आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आपण शिवरायांचे अनुयायी आहोत, ज्योतिबांचे आहोत, शाहू राजांचे अनुयायी आहोत. त्यांनी जो संघर्ष त्याच्या जीवनामध्ये केला तो संघर्ष आपल्याला वाटतो. कारण संघर्षाशिवाय काही मिळत नाही. काय मिळालं सांगा बरं मला. आयुष्यभर बाबासाहेबांनी संघर्ष केला तेव्हा कुठे मुक्तीची वाट त्यांना सापडली, तुमच्या माझ्या मुक्तीची वाट त्यांना.